Amravati शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या अर्जुन नगरात एक धक्कादायक घटना समोर आली. येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्याने अगोदर पत्नीची हत्या करून नंतर आत्महत्येचा बनाव केला. दीप्ती चेतन सोळंके असे मृत महिलेचे नाव असून ती बँकेत लिपिक या पदावर काम करीत होती. दर्यापूर येथील साईनगर येथे राहणाऱ्या दीप्ती राठोड या तरुणीचा 6 वर्षापूर्वी पशुवैद्यकीय अधिकारी चेतन सोळंके याच्याशी विवाह झाला होता. दीप्ती बँकेत लिपिक म्हणून काम करत होती. मात्र लग्नानंतर चेतनला तिच्या चारित्र्यावर संशय येत होता. त्यामुळे दोघांमध्ये अनेक मतभेद झाले. हे प्रकरण पोलिसांच्या महिला कक्षापर्यंत पोहोचले. मात्र दोघांनीही तडजोडीचे पाऊल उचलले. पण चेतनला त्याच्या पत्नीबद्दलचा संशय नंतरही कायम होता. तो तिला ड्युटीवर त्याच्या गाडीत सोडायचा. दरम्यान दीप्तीला लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी प्रशिक्षणाचा संदेश मिळाला. पण ट्रेनिंगच्या बहाण्याने तू तुमच्या बँक मॅनेजर सोबत सहलीला जाल असा संशय त्याने पत्नीवर केला आणि तिच्याशी वाद घातला. चेतनचे वडील आणि बहिणीनेही त्याला या कामात साथ दिली. 24 मे रोजी अचानक दीप्तीचा मृतदेह तिच्या पतीच्या घरात आढळून आला. हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचले. यापूर्वी दीप्तीच्या वडिलांच्या तक्रारीवरून गाडगेनगर पोलिसांनी तिचा पती, सासू, सासरे आणि मेहुण्याविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला होता. मात्र शवविच्छेदन अहवालाच्या आधारे पोलिसांनी आत्महत्येचे रूपांतर खुनात केले आणि तिघांनाही अटक केली. Vidarbha news bureau, Amravati.